शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आपल्या बागा या हार्वेस्टिंगच्या टप्प्यामध्ये आहेत. तर या दोन महिन्यामध्ये सप्टेंबर, ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर या दोन तीन महिन्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये पतंगाचा अटॅक हा जास्त होतो. तर त्यावरती आपल्याला उपाययोजना म्हणून काय केलं पाहिजे किंवा आपल्या बागाची नुकसान ही कशा पद्धतीने होते, तर या ठिकाणी आपण पाहू शकता हे अशा पद्धतीने डंक मारलेला असतो. तर यावरती उपाययोजना म्हणजे जर कमी खर्चामध्ये करायचं असेल तर साधारणतः जेवढ्या उग्रवासाची औषधं असतील ते मारा किंवा सल्फरची धुरी या ठिकाणं केली तरी बागामध्ये दोन तीन ठिकाणी चालेल. किंवा आपल्याला केमिकलमध्येच काम करायचे, फवारण्या जर करायच्या असतील तर सुमिटोमो कंपनीचे मेवोथ्रीन किंवा कोरोमंडल कंपनीचे फॅन्डाल, तर या पातळीवर तुम्ही कुठल्याही तीनपैकी कुठल्याही एक कंपनीचं औषध वापरलं तरी चालू शकतं. त्यानं चांगल्या प्रकारे आपल्याला कव्हरेज हे मिळून येतं. आणि पतंग हा शक्यतो रात्री सहा ते सकाळी सहा वाजेपर्यंत जास्त ॲक्टिव्ह असतात बागामध्ये आणि ते जास्त प्रमाणात चांगल्या फळांनाच डंक मारतात. त्यामुळे आपल्याला जर त्यावरती कव्हरेज मिळवायचं असेल तर आपण सांगितल्याप्रमाणे स्प्रे घेतले पाहिजे. धन्यवाद.